4 गुंठे NA plot, तो पण देखील मुंबई गोवा हायवेपासनं मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये आपल्या मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये 4 गुंठ्याचा NA plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या 4 गुंठ्या NA प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव हुमरट, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कणकवली शहरापासून मोजून फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला हा आजचा 4 गुंठ्याचा NA plot आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहू शकता आपल्या प्लॉटपर्यंत येण्यासाठी आपल्याला प्लॉटिंगचा अधिकृत 9 मीटरचा रस्ता देखील आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे. आणि तुम्ही सभोवतालचा एरिया पाहाल तर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि घरांना लागून आपला मध्यवर्ती ठिकाणी असा आपला हा 4 गुंठ्याचा NA plot आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा आणि नकाशा असलेला आजचा आपला हा एकूण प्लॉट आहे. त्यासोबतच जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटी विषयी विचाराल तर मित्रांनो तुम्ही या जागेमध्ये तुमची स्वतःची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. साधारण 20 ते 25 फुटावरती तुम्हाला पाणी देखील या प्लॉटमध्ये सहजपणे मिळून जाईल. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर लाईट पोल देखील आपल्या प्लॉटच्या बाजूलाच आहे, त्यामुळे तुम्ही कनेक्शन देखील डायरेक्टली आपल्या प्लॉटमध्ये देखील घेऊ शकता. मित्रांनो, कणकवली शहरापासून तुम्ही जर एक छोटेसे घर किंवा जर बंगला बांधण्यासाठी जर प्लॉट बघत असाल तर आजचा आपला हा NA plot तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच कणकवली बाजारपेठ तुम्हाला साधारण 4 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कणकवली रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे हा आपल्या प्लॉटपासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्लॉटची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिला असाल की हायवेपासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती आणि कणकवली शहरापासून मोजून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आपला हा 4 गुंठ्याचा NA plot आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि वाडी वस्तीमध्ये आपली जागा आहे. मित्रांनो, या प्लॉटच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती 4 लाख रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या प्लॉट संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.
सोबतच आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती सर्वप्रथम आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.